नमस्कार मंडळी, मी हेमांगी आडकर. आज आपण भ्रमंतीसाठी आलो आहोत तो किल्ला म्हणजे सिंहगड किल्ला. सिंहगड किल्ल्याचा इतिहास हा अंगावर शहारे आणणारा असा आहे. अशा या किल्ल्याची माहिती आपण या व्हिडिओत पाहूया. त्याआधी माझ्या या Bhramanti with H A या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर सुरू करूया आपला हा सिंहगड किल्ल्यावरचा प्रवास. सिंहगड किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील डोणजे गावातील एक डोंगरी किल्ला आहे. पुण्याच्या नैऋत्येला साधारण पंचवीस किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे चार हजार चारशे फूट उंच आहे. सह्याद्रीच्या पूर्व शाखेतील भुलेश्वरच्या रांगेवर हा गड उभा आहे. सिंहगडचे मूळ नाव कोंढाणा होते. शिवाजी महाराजांच्या काळात त्यांचे विश्वासू सरदार आणि बालमित्र तानाजी मालुसरे आणि त्यांच्या मावळ्यांनी हा किल्ला एका चढाईदरम्यान जिंकला होता. या लढाईत तानाजींना वीरमरण आले. आणि प्राणाचे बलिदान देऊन हा किल्ला जिंकल्यामुळे शिवाजी महाराजांनी गड आला पण सिंह गेला हे वाक्य उच्चारले अशी आख्यायिका आहे. आणि तेव्हापासून या किल्ल्याचे नाव सिंहगड पडले असे काही जाणकार म्हणतात. तर काहींच्या मते हा तानाजीचा प्रसंग घडण्याआधीच कोंढाणा किल्ल्याचे नाव सिंहगड केले होते. असो. भारताच्या इतिहासात हा किल्ला अनेक महत्त्वाच्या लढायांमध्ये सामील झाल्यामुळे त्याचे वैशिष्ट्य आहे. किल्ल्याची भक्कम वास्तुकला आणि वरून दिसणारे मंत्रमुग्ध करणारे दृश्य इतिहासप्रेमींना, आर्किटेक्चर रसिक आणि अनौपचारिक पर्यटकांना सारखेच आकर्षित करत आहे. या किल्ल्याची उत्पत्ती दोन हजार वर्ष सातवाहन काळापासून झाली आहे असे मानले जाते. ते एक महत्त्वाचे पुरातत्व आणि ऐतिहासिक स्थळ म्हणून ओळखलेही जाते. हा किल्ला हिरवाईने नटलेला आहे. पर्यटक येथे मुख्यतः ट्रेकिंगसाठी येतात. फोटोग्राफी प्रेमी, इतिहासप्रेमी यांच्यामध्ये लोकप्रिय असा हा सिंहगड किल्ला आहे. गडावर जाण्यासाठी तुम्हाला डोणजे गावातून जावे लागते. किल्ल्याची मुख्य तटबंदी आणि प्राचीन दगडी पायऱ्या दिसतात, ज्यामुळे दोन प्रचंड प्रवेशद्वार आहेत. यांना पुणे दरवाजा आणि कल्याण दरवाजा अशी नावे आहेत.
किल्ल्यावर छत्रपती राजाराम यांची समाधी तसेच तानाजी मालुसरे यांचे स्मारक देखील आहे.
सिंहगड किल्ल्यावर पाहण्यासारखे खूप काही आहे. त्यातील एक म्हणजे तानाजी कडा. हे सिंहगड किल्ल्याचं सर्वात उंच कडा आहे. खानकडा माची इथून तुम्ही पुरंदर किल्ला आणि मुळा मुठा नद्यांवर लक्ष ठेवू शकता. शिवाय कलावंतीन बुरुज येथून तुम्हाला आजूबाजूचा डोंगर, दऱ्या, तानाजी कडा यांचे स्पष्ट दर्शन होते. झुंजार बुरुज यावरून तुम्ही सभोवतालचे गड, किल्ले यावर लक्ष ठेवू शकता. दारू कोठार याचा वापर जुन्या काळात धान्य ठेवण्यासाठी केला जायचा. पूर्वीच्या काळात कैद्यांना शिक्षा म्हणून कड्याच्या काठावरून खाली फेकले जायचे तो कडेलोट पॉईंट, त्यालाच सनसेट पॉईंट देखील म्हणतात. शिवाय इथून रात्र झाली की पुणे शहराचे झगमगणारे दिवे दिसतात. विंड पॉईंट येथून तुम्हाला वाऱ्याची जोरदार शक्ती जाणवते. सिंहगड किल्ल्यातील कौंडिनेश्वर मंदिर हे शिवाला समर्पित असलेले जुने मंदिर आहे. शिवाय येथे अजून काही मंदिरं आहेत ती अशी की गडाच्या दक्षिणेला अमृतेश्वर मंदिर, त्यात भैरव आणि भैरवीच्या मूर्ती आहे ज्यांची स्थानिक मच्छीमार पूजा करतात. शिवाय हनुमान मंदिर आहे आणि काली मंदिर देखील आहे. देवटाके ही एक विहीर आहे. घोड्यांचे तबेले, टॉपखाना, लोकमान्य टिळकांचा बंगला हे देखील सर्व काही सिंहगड किल्ल्यावर आहे. असा हा सिंहगड किल्ला सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेला आहे. ऐतिहासिक महत्त्व आणि स्थापत्यकलेसाठी ओळखला जाणारा प्राचीन किल्ला आहे. या किल्ल्याचा इतिहास वाचला तर त्याच्या शौर्यकथेने मंत्रमुग्ध व्हायला होते. अशा या किल्ल्याला भेट द्यायला नक्की या. कशी वाटली सिंहगडची भ्रमंती तुम्हाला मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नवीन भागात नवीन किल्ल्यावर जाऊया भ्रमंतीसाठी. चला तर पुन्हा भेटूया माझ्या या Bhramanti with H A या चॅनलवर. नमस्कार.